नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा आपला हा व्हिडिओ अजूनही तुम्ही नवी मुंबईमध्ये तुमच्या किमतीमध्ये तुमचं जे बजेट आहे आणि तुमच्या आवडीचं असं घर बघताय का, तर आजचा हा व्हिडिओ त्या सर्व लोकांसाठी आहे जे कमी बजेटमध्ये घर बघतायत आणि चांगल्या ठिकाणी. तर व्हिडिओकडे जाण्यापूर्वी एकच विनंती आहे की व्हिडिओ पूर्णपणे बघा, आपण गोष्टी डिस्कस करूया कशा आहेत काय आहेत करून त्या सर्व गोष्टी बघा आणि त्याच्यानंतरच कमेंट ज्या काही तुम्हाला करायच्या असतील त्या करा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंटसुद्धा करा. <coughs> आणि व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघाल तेव्हा तुम्हाला सगळ्या ज्या डिटेल्स आहेत त्या मी सांगेन. तर आता वळूया आपल्या त्या व्हिडिओ. तर सिडकोने जून महिन्याअखेरीस विविध ठिकाणी 22,000 घरांची लॉटरी काढण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर बुधवारी जी संचालक मंडळाची बैठक झाली आहे त्याच्यावरती तो शिक्कामोर्तब केला जाणार आहे. तर ह्यामधली 22,000 घरांमधली 16,000 घरं आहेत जी पहिल्या लॉटरीमधली आहेत ती आहेत आणि बाकीची जी 6,000 आहेत ती ॲडिशनल आहेत. तर ती ॲडिशनल जी आहेत ते सुद्धा आपण जाणून घेऊया की कुठे आहेत. तर एकंदरीत हा विषय सांगण्यापुरता आहे की सिडकोने अलीकडे जे 26,000 घरांची विक्री केलेली त्याच्यामध्ये त्यांना हवा तसा प्रतिसाद नाही भेटला त्यांना. तर जरीही थोडीफार यशस्वी ठरलेली आहे, कारण 10,000 लोकांनी त्याच्यामधल्या 26,000 घरांमधल्या 10,000 लोकांनी पहिला हप्ता भरलेला आहे, म्हणजे त्यांनी ती घरं घेतलेली आहेत. तर ही जी गोष्ट आहे ती समाधानकारक आहे की 10,000 लोकांनी तरी घरं घेतलेली आहे. म्हणून मी सांगितलं की या लॉटरीमध्ये 6,000 घरांचा म्हणजे 6,000 नवीन घरांचा समावेशसुद्धा केलेला आहे. म्हणजेच जी 16,000 घरं आहेत ती तर आहेतच, पण त्याच्या व्यतिरिक्त 6,000 घरांची जी ॲडिशन त्यांनी केलेली आहे असे मिळून ती 22,000 घरं आहेत. तर आता आपण डिस्कस करूया की कोणत्या कोणत्या नॉडमध्ये ही घरं त्यांनी डेव्हलप केलेली आहेत आणि त्यासाठी लॉटरी जूनच्या अखेरीस निघणार आहे. तर जी लोकं वाट बघत होते की जुईनगरसाठी, तर पहिली ती आहे जुईनगर आहे, नंतर वाशी आहे, नंतर खारघर आहे, तळोजा आहे, द्रोणागिरी आहे, या नोडमधल्या घरांचा समावेश केला जाण्याची शक्यता आहे. सो ज्याप्रमाणे मी लास्ट टाईम सांगितलं की जुईनगरची लॉटरीसुद्धा निघणार आहे लवकरच, तर तिचासुद्धा समावेश केला जाणार आहे. तर आपण नक्की वाट बघूया, जेव्हा जून महिन्याअखेरीस जेव्हा येतील गोष्टी तेव्हा आपल्याला अजून जास्त क्लिअर होतील.
असं आहे. आता या गोष्टी तर तुम्हाला कळायलाच असतील, पण एकंदरीत अजून जे काही न्यू सबस्क्रायबर असेल ज्यांना माहिती नसेल तर त्यांच्यासाठी मी ही जी खास माहिती आहे ती फक्त देतो आहे. ज्या माझ्या जे जुने व्हिडिओ आहेत त्याच्या थ्रू तुम्हाला सुद्धा समजेल सुद्धा. बट आता आपण जो पहिला पॉईंट डिस्कस केला, जो पहिला फेज होता की घरं किती आहेत, कशी असणार आहे, म्हणजे कोणत्या नोडला आहेत, किती घरांचा समावेश केलेला आहे, किती तारखेपर्यंत आहे, या सगळ्या आपण गोष्टी आता डिस्कस केल्या. आता जी नवीन लोक आहेत ज्यांना माहिती नाही आहे त्या लोकांसाठी ही गोष्ट आहे की सिडकोची योजना म्हणजे काय. सिडकोची योजना म्हणजे पहिलं तर आपण समजून घेऊया की City and Industrial Development Corporation याचा अर्थ आहे सिडको. मोस्टली सिडको जे आहे ती EWS, LIG आणि HIG म्हणजे economically weaker section, lower income group आणि हायर इन्कम ग्रुप या घरकुल योजनेअंतर्गत ती जी घरं बनवतात डिफरंट डिफरंट नॉडमध्ये, ज्याप्रमाणे आपण आता लास्ट टाईम पण बघितलेलं वाशी, तळोजा, पनवेल, खारघर, उलवे, द्रोणागिरी, कळंबोली या ठिकाणी घरांचा समावेश केलेला होता. तर आता बहुतांश जणांना हा जो पुढचा पॉईंट आहे तो सुद्धा पटणारसुद्धा नाही आणि मला माहिती आहे की या गोष्टींमुळे सुद्धा भरपूर जणांनी घरं जी आहेत ती घेतली नाहीत. तर ते आपला जो तिसरा पॉईंट आहे तो किमती आणि तो तपशील आहे. म्हणजे माझ्याप्रमाणे आत्ता EWSसाठी किंवा LIGसाठी नाही, बट एक्सपेक्टेड प्राईस जी आहे जी 25 लाखापासून चालू होणार आहे, जी 97 लाखापर्यंत जाईल. सो ह्या गोष्टी लक्षात ठेवा की ह्याच्यामध्ये ज्याप्रमाणे सांगता येतं की अतिरिक्त खर्च असतो, टॅक्स, मेंटेनन्स, ज्याप्रमाणे मी मगाशीसुद्धा बोललो की कॉर्पोरेट एरिया देखील त्या तुलनेत कमी होता जो नॉर्मली पाहिजे होता तो. तर या सगळ्या गोष्टीसुद्धा आहेत. आता जो आपला तिसरा जो पॉईंट आहे तो आहे म्हणजे ज्या पण कंडिशन्स आहेत, पात्रता आहेत, ते सगळ्यांनाच माहिती आहे. तरी मी पुन्हा जे नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांच्यासाठी एकदा सांगून घेतो की कोण कोण अर्ज करू शकतात करून. त्यासाठी तुम्हाला जे आवश्यक कागदपत्र काय लागतात, अर्जदार हा आपला महाराष्ट्राचा निवासी हवा आहे. नंतर तुमची जी आवश्यक कागदपत्र आहेत ते तुमचं आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे, तुमचं डोमिसाईल सर्टिफिकेट आहे, तुमचं इन्कम सर्टिफिकेट आहे. त्याच्यामध्ये सुद्धा इन्कम जे आहे उत्पन्न गटाची ते आता ते किती ठरवतात ते आपल्याला कळेल. मागच्याप्रमाणे जसं असेल तसं असेल तर उत्तम गोष्ट आहे आणि तोच जर प्रोसेस ते फॉलो करणार असतील तर चांगली गोष्ट आहे. त्यामुळे मी पूर्ण डिटेलमध्ये नाही करत आहे, कारण जेव्हा लॉटरी निघेल तेव्हा आपण डिटेलमध्येच एक्सप्लेन करू.
आता ज्या ज्या लोकांना माहिती नाही आहे त्या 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 लोकांसाठी आहे की हे अर्ज कसे करायचे. सिडकोच्या अधिकृत वेबसाईटवरती जायचा. जर सिलेक्ट माय सिडको होमच्या प्रमाणे असेल तर त्यांचा ॲपसुद्धा आहे, तोसुद्धा तुम्ही गुगल स्टोअरवरती, प्ले स्टोअरवरती तुम्ही जाऊन डाउनलोड करू शकता. तुमच्या पूर्ण डिटेल्स तुम्हाला अपलोड करायच्या आहेत आणि ज्यावेळी लॉटरी असेल त्या सगळ्या डिटेल्स त्यामध्ये दिलेल्या असतील. जेव्हा कधी जूनच्या महिन्याअखेरीस लॉटरी येईल तेव्हा त्यामध्ये सगळ्या डिटेल्स असतील. त्याच्यासाठी आपण एक सेपरेट व्हिडिओसुद्धा बनवणार आहे, बट आता मी जस्ट एक इन्फॉर्मेशन म्हणून देतो. आता हा जो पॉईंट आहे तो तर सगळ्यात मेन होता, लोकांचा विरोध आणि चिंता. पाठच्या वर्षी अनेकांनी म्हणजे अनेकांनी किमती, जास्त किमती आणि छोट्या घराची आकारावरती नाराजी व्यक्त केलेली होती. त्याच्यासाठी निदर्शनेसुद्धा झालेली होती. हे सुद्धा माहिती आहे की आंदोलनंसुद्धा झालेली होती. कारण त्यामध्ये आणि ज्याप्रमाणे मी सुद्धा बोललो की ते घरं जी आहेत ती मध्यमवर्गीयांना परवडणारी नव्हती. म्हणूनच आपण अर्ज करण्याच्या पूर्वी तपासून घ्या. मे बी यावेळी त्या गोष्टी नाही होणार. प्राइजेस त्या असतील तर डिक्लेअर होतील प्रॉपरली, काय आहे, कोणत्या नोडमध्ये किती प्राइजेस आहेत, किती एरिया आहे, किती घरं आहेत, त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला प्रॉपरली माहिती पडतील. कारण या गोष्टी आता त्यांना माहिती आहेत की आपण या गोष्टी एक्सप्लेन केल्या पाहिजेत. Otherwise may be last time जसं झालेलं तशाच गोष्टी पुन्हा होण्याची शक्यता आहे. तर या गोष्टी आता ज्या आपल्या फायनल गोष्टी आहेत, मला एक सांगायचं, जर तुमचं बजेट, तुमचं जे इन्कम आहे, तुमचं उत्पन्न आहे आणि तुमची गरज जर सिडकोमध्ये बसत असेल तरच तुम्ही नक्की अर्ज करा. गोंधळून जाऊ नका, सर्व माहिती प्रॉपरली घ्या. ओके, अपडेट ॲनालिसिस जे असतात ते सुद्धा मी करणार आहे, त्या गोष्टीसुद्धा तुम्हाला बघायला भेटतील. एकदा लॉटरी स्टार्ट झाली की आपण त्या सगळ्या गोष्टी प्रॉपरली करूया. तर या सगळ्या गोष्टी होत्या ज्या मला तुम्हाला सांगायच्या होत्या. एकंदरीत जास्त मोठा नव्हता व्हिडिओ करायचा, एक शॉर्ट आणि प्रॉपरली ज्या गोष्टी आहेत त्या सांगायच्या होत्या. किती घरं आली आहेत, कोणत्या नॉडमध्ये आहेत, कोणत्या तारखेपर्यंत आहेत, कोणत्या महिन्यात आहेत, या सगळ्या गोष्टी आपण क्लिअर केलेल्या आहेत. काय पात्रतेसाठी काय काय पाहिजे त्या गोष्टी केल्या आहेत. ज्या ज्या आंदोलनं झालीत वगैरे जे काय झाली त्या आपण गोष्टी डिस्कस केल्या. तर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, तर माझी एकच विनंती आहे की हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ज्यांना गरज आहे, ओके, ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत ॲटलिस्ट खरी माहिती पोहोचेल पर्यंत. ओके, तर या सगळ्या गोष्टी होत्या त्या डिस्कस करायच्या होत्या मला. एकंदरीत यासाठी मी हा व्हिडिओ बनवतो आहे. जर व्हिडिओने तुम्हाला काही इन्फॉर्मेशन भेटली असेल, आवडला असेल, त्याच्यातून काहीतरी माहिती तुम्हाला भेटली असेल तर चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. इंस्टाग्रामवरती माझा इंस्टाग्राम ID याच्यामध्ये आहे, त्याच्यामध्ये तुम्ही मला मेसेज करू शकता जे काही डाऊट असतील. एकंदरीत जेव्हा लॉटरी येईल तेव्हापासून करा तर बरी गोष्ट आहे, कारण आत्ता जी इन्फॉर्मेशन आहे ती मलाही इनडेप्थ काही चेंजेस होतील आपल्याला एक्सपेक्टेड आहे किमतीवरती, नंतर ॲपमध्ये किंवा अजून जो प्रोसेस आहे एकंदरीत कसा असेल, सरळ सुरळीत कशाप्रमाणे ते करतील या गोष्टींवरती त्यांचं सगळं लक्ष केंद्रित असेल. तोपर्यंत अजून 10 ते 15 दिवस बाकी आहेत, तोपर्यंत आपण वाट बघूया. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला फक्त एकच सबस्क्राईब करायचं आणि तुम्हाला क्वालिटी इन्फॉर्मेशन भेटेल. ही गोष्ट माझ्याकडून नेहमी तुम्हाला ऐकायला भेटते आणि ती नेहमी मी तुम्हाला देणार आहे. तर तोपर्यंत सगळ्यांचं पुन्हा एकदा धन्यवाद ज्यांनी ज्यांनी हा व्हिडिओ बघितला. भेटूया अजून एक नवीन आणि चांगला इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ घेऊन. सगळ्यांचं पुन्हा एकदा धन्यवाद.